नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शिळी चपाती फेकून देण्यापूर्वी हा उपाय नक्की करून बघा. मंडळी, जेव्हा तुमचे हात तंग असतात, तुमच्याकडे पैसा नसतो, सर्व मार्ग बंद झालेले असतात, जीवनात सर्व काही बाजूंनी फक्त अडचणी झालेले असतात, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार म्हणा, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला चमत्कार लगेच जाणवेल. जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतात. जीवनातील सर्व अडचणी, संकट संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला महत्त्वपूर्ण आणि विशेष उपायाबद्दल आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर मंडळी, आपण नेहमी जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं. भाजी किंवा ग्रेव्ही नेहमी संपत नाही आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरात असं घडत असेल तर माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जर तुम्ही कधी शिळी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकतं. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, स्वयंपाकघरात ही एक चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो. त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा याचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्या चुकांना क्षुल्लक समजू नये, दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचं संपूर्ण घर नष्ट होऊ शकतं. मंडळी, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराटी करतात. चला तर कोणत्या आहेत त्या चुका जाणून घेऊया. पहिली चूक, काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हातपाय तोंड धुत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होतं आणि असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात. माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अशा घरात दारिद्र्यता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करा. असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतात. शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होताच, पण शनिदेव सुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात येऊ लागते. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात.
आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळते. आपल्या स्वयंपाकघरात धारदार वस्तू ठेवू नयेत. यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाहीत पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवलेले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. नंबर 4, स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नये. यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील असे मानले जाते. यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा झाडू, पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण त्यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतात आणि माता लक्ष्मी रुष्ट होऊ शकते. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे आणि असे केल्याने माता अन्नपूर्णेची सुद्धा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्यता येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाची किंवा मसाल्याची टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा आणि एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमीच दारिद्र्याचे शिकार असते. अन्नात कधीही केस येऊ देऊ नयेत, कारण हा माता अन्नपूर्णेचा मोठा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. म्हणूनच स्त्रियांनी कधीही नेहमी स्वयंपाकघरात केस बांधूनच स्वयंपाक करावा. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्याने समस्यांमध्ये वाढ होते. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवताचे प्रतीक मानले जातात. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगू शकते. म्हणूनच ही चूक कधीही करू नका. नंबर 2, चपातीची पोळीची कणिक. कधीकधी स्त्रियांनी चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक किंवा उरलेली पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा हा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. या कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. नंबर 3, तुटलेली चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नयेत.
जसे की चिरलेला डब्बा असे छिद्र पडलेली वाटी, ग्लास असे चहाच्या कपाचा दांडा तुटलेले असेल, चहाची बशी भेगा पडलेली असेल अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. काही भांडी जास्त वापरल्यामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरात आणतो. वास्तुशास्त्रात हे योग्य मानलं जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्याचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद, मतभेद वाढू शकतात. चला तर आता जाणून घेऊया शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का नाही. मंडळी, जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम आणू शकते ते जाणून घ्या. ते ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पचन तंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे पचण्यास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यापासून आराम मिळू शकतो. म्हणून मंडळी, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देतो त्यावर माता लक्ष्मीचा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळ्या चपातीतून रेषे येत असतील तर तुमच्या मुलाचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकतात. शिळी चपाती जरी चमत्कारी असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विष समान मानले जाते. त्यामुळे रेषे असलेली कधीही खाऊ नका. आता एक चमत्कारी आणि प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत, जे तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ देईल. मंडळी, सनातन धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर पूर्वजन्माचे सुद्धा पाप दूर होतात. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला. जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घाला. गाईला देण्याची चपाती ही ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गाईला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी तिला दिली तर चपाती शिळी मानली जाते. गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील आणि तुमचे होणारे काम होणार नाही. तुमच्या कोणत्याही कामात तुम्ही यशस्वी होणार नाहीत. म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका. तसेच सडलेले किंवा खराब झालेले वस्तू देखील गाईला खाऊ घालू नये. जर एखादी फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहसा गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता. पिठाचे 11 गोळे बनवा आणि त्यावर हळद लावा. गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग, पाठीवर आणि कपाळावर हात फिरवा. नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा. चरण स्पर्श करत्यावेळी ते अगदीच काळजीपूर्वक करावे. एखादी गाय कदाचित पाय उचलू शकते. मंडळी, गायीची अशी सेवा केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतात आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपू लागतो. तुमच्या जीवनात आनंद येईल. एकदा तुम्ही 7 वेळा गायीची परिक्रमा देखील करा, जेव्हा तुमची सर्व कामे होतील. तसेच जेव्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडे हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा आणि जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता. गाईला कधीही कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी चपाती म्हणजे काहीतरी ठेवूनच खाऊ घालणे. हळद किंवा खडीसाखर, गूळ किंवा तूप यापैकी काहीही चालेल. हे सगळं केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे संपतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.